Ashadhi Ekadashi निमित्त भुवैकुंठ पंढरी नगरी टाळ मृदुंगाच्या निनादाने आणि विठू माऊलीच्या जयघोषाने दुमदुमून गेले आहे. श्री vitthalrukmini मातेच्या दर्शनासाठी वारकरी भक्तांनी मोठी गर्दी केली आहे. प्राथमिक अंदाजानुसार पंढरपुरात सध्या पंधरा ते वीस लाख भाविक असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम, योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते vitthalrukmini मातेची शासकीय महापूजा संपन्न झाली. यानंतर पंढरपुरातील दर्शनाची रांग पाच किलोमीटर अंतरापर्यंत पसरली आहे. मागील तीन दिवसांपासून विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करीत आहेत. देशाच्या विविध राज्यातील व राज्याच्या कानाकोपऱ्यातील भाविक पंढरपुरात दाखल झाले आहेत. चेंगराचेंगरीसारखा प्रसंग घडू नये यासाठी सोलापूर ग्रामीण पोलिसांनी मंदिर परिसरातील प्रमुख चौदा मार्गावर नियोजन करून गर्दी आटोक्यात आणली आहे. प्रत्येक मिनिटाला साधारणपणे तीस ते पस्तीस भाविक दर्शन घेत असल्याची माहिती मंदिर समितीने दिली आहे. पंढरपूर नगर परिषद व जिल्हा प्रशासनाच्या वतीने चंद्रभागेच्या पैल तीरावर पासष्ट एकर परिसरातील भक्ती सागरमध्ये भाविकांना वास्तव्यासाठी अतिशय उत्तम असे नियोजन करण्यात आले आहे. या ठिकाणी चारशे सत्त्याण्णव मोफत प्लॉट्स भाविकांना वाटप करण्यात आले आहेत. तर येथे सुमारे सव्वा चार लाख भाविक वास्तव्य करत आहेत. भाविकांना येथे तंबू रहाट्या उभारून वास्तव्य करण्यासाठी देण्यात येत आहेत. दिनांक तीन जुलै पर्यंत चारशे सत्त्याण्णव प्लॉटचे वाटप करण्यात आले आहे. तर पासष्ट एकर शेजारील खुल्या जागेतील एकशे त्रेचाळीस प्लॉटचे वाटप करण्यात आले आहे. या ठिकाणी भाविकांना आवश्यक सर्व सुविधा प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. भक्तिसागर येथील आगाऊ प्लॉट्स नोंदणीबाबत जिल्हा प्रशासनाच्या आव्हानाला दिंडी चालकांनी उत्तम प्रतिसाद दिला आहे. या ठिकाणी राहण्याच्या सोयीसोबतच आरोग्य सुविधासह दैनंदिन गरजा अत्यावश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत आणि मुबलक पाणीही उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामुळे वारकरी भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे. मोठ्या प्रमाणात वारकरी पंढरीत दाखल झाल्याने पंढरपूर शहरासह शहराकडे येणारे सर्वच रस्ते गर्दीने फुलून गेलेले आढळून येत आहेत. वारी म्हणजे संत तुकोबारायांच्या अभंग वचनाप्रमाणेच खरोखरच आनंदाच्या डोही आनंद तरंग अशी असते.
वारीत आलेले विठुरायाचे भक्त दिंड्या पताकांच्या राशीसह महाराष्ट्रातील विविध भागातून पंढरीच्या पायवाटेला लागल्याने पंढरीची पायवाट अबीर गुलालाने माखून निघाली आहे. रामकृष्ण हरी आणि पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, ज्ञानोबा माऊली तुकाराम अशा नामगर्जनाने न्हावून निघाली आहे. अवघ्या विश्वाच्या चांगुलपणाला जणू गवसणी घालणारा हा पंढरीच्या वाटेवरील दिंड्या पालख्यांचा अनुपम्य असा सोहळा. या सोहळ्यात वारकरी अनेक भक्ती नाट्यांमध्ये, भक्ती क्रीडांमध्ये दंग झालेले आढळले. आपल्या अभंग रचना तसेच भारुडांमधून भागवत संप्रदायी संतांनी मध्ययुगीन सामाजिक परिस्थितीचे दर्शन घडवले आहे. ते घडवताना संतांची भूमिका तत्वचिंतकाची होती. त्यांना सामाजिक हिताची कळकळ होती, म्हणून ते म्हणत, बुडती हे जनन देखावे डोळा म्हणून कळवळा येत असे. संतांनी त्यांच्या काळातील अनिष्ट रूढी, परंपरा, अंधश्रद्धा यावर कोरडे ओढले आहेत. शेंदिरी हेंदिरी दैवते कुणी पूजिती भूते खेते असे तुकारामांनी म्हटले आहे. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी असा संदेश देणाऱ्या संतांनी सर्व भूती ईश्वर पाहिला. रामकृष्ण हरिमाऊली. पंढरपूर लाईव्ह कडून आमचे सर्व दर्शक, जाहिरातदार व हितचिंतक मंडळींना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.